यावं. त्याचप्रमाणे आपले आजचे ज्येष्ठ महाराज जय पितळ साहेब, आपणही मंचासमोर यायचं आहे. त्याचप्रमाणे अण्णासाहेब अभंग यावे आणि मंडळ यांचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर, कार्याध्यक्ष माननीय रोहितजी खरगे या ठिकाणी खूप मनापासून स्वागत. आपणही मंचासमोर येऊन दीप
इकडे पा.
माननीय श्री प्रकाश शेठ कातळे यांचीही उपस्थिती या सुंदर
सर्वांनी.
या ठिकाणी दीप सुभाष शेठ राजेंद्र साहेब हडवळे यांना त्यांनी मंचावरती येऊन प्रास्ताविक करायचे आहे. राजेंद्रजी हडवळे.
संस्थेच्या या सभासद प्रशिक्षण व विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभास उपस्थित सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे तसेच सर्व सभासदांचे, मार्गदर्शकांचे मी संचालक मंडळाच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्व बहुसंख्येने या समारंभाला उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मुंबई, नवी मुंबई, पुणा आणि पुणा ग्रामीणमध्ये आळेफाटा आणि नारेगाव या 5 ठिकाणी प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांचा गुणगौरव पहिली ते ग्रॅज्युएशन आणि विशेष शिक्षण घेतलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा विशाल सहकारी पतसंस्थेच्या वतीने गुणगौरव केला जातो. त्या गुणगौरवासाठी आपल्या सभासदांनीच जी देणगी दिलेली आहे त्या देणगीच्या व्याजाच्या रूपातून येणाऱ्या व्याजाच्या खर्चातून आणि कमी पडलेले पैसे संस्था खर्च करते आणि सगळ्या संस्था विद्यार्थ्यांचं गुणगौरव हे दरवर्षी केलं जातं. गुणगौरव केल्याने विद्यार्थ्यांना थोडं प्रोत्साहन मिळतं, त्याच्या भावी शैक्षणिक आयुष्यामध्ये त्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि या सगळ्या करण्यासाठी संस्थेचा हा थोडा छोटासा प्रयत्न आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
सभासद प्रशिक्षण शिबिर आणि गुणवंत विद्यार्थी मयूरला घेऊन आलो.
या ठिकाणी अगदी थोडक्या स्वरूपामध्ये संस्थेचा आर्थिक आढावा सादर होणार आहे आणि त्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते माननीय खांडगे सर यांना. आर्थिक आढावा अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये आपल्या समोर सादर करायचा आहे.
पुणे विभाग शहर या विभागाच्या
गुणगौरव समारंभ आणि सभासद मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण या मेळाव्यात बहुसंख्येने उपस्थित राहिल्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीने सर्वांचे अभिनंदन करतो. संस्थेच्या आर्थिक दृष्टीचे आज रोजी संस्थेची स्थापना 1 जानेवारी 1979 साली झालेली आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य आहे. संस्थेच्या 41 शाखा, 4 विभागीय कार्यालय व मुख्यालय असा संस्थेचे कार्यभार आहे. सभासद संख्या संस्थेची 82,534, अधिकृत भागभांडवल हे 60 कोटी, वसूल भागभांडवल 36 कोटी 73 लाख, राखीव व इतर निधी 81 कोटी 98 लाख, ठेवी 728 कोटी 60 लाख, कर्जे 565 कोटी 76 लाख, बँक गुंतवणूक 272 कोटी 93 लाख, स्थावर मालमत्ता आहे संस्थेची 24 कोटी 6 लाखाची. संस्थेचे खेळते भागभांडवल 934 कोटी 74 लाख आणि एकत्रित संस्थेचा व्यवसाय 1294 कोटी 36 लाख. संस्थेत लेखापरीक्षण वर्ग सतत अ मिळालेला आहे. संस्था इतरही सेवा सभासदांना देते, त्यामध्ये प्रामुख्याने संस्थेच्या सर्व शाखा कोर बँकिंग संगणक प्रणाली अंतर्गत एकमेकाशी जोडलेल्या आहेत. संस्थेने सभासदांच्या माहितीसाठी संस्थेची मराठी व इंग्लिशमध्ये वेबसाईट बनवलेली आहे. SMS banking व RTGS NEFT सुविधासुद्धा आपल्याकडे आहे. रुपये 10,000पर्यंत रक्कम कोणत्याही शाखेतून काढण्याची विनामूल्य सुविधा सभासदांसाठी उपलब्ध आहे. 1 लाखापर्यंत सभासदांना अपघात विमा दिला जातो. सभासदांचे अपघाती निधन किंवा असाध्य असे आजार असल्यास आर्थिक मदत दिली जाते. संस्थेच्या कोणत्याही शाखेत सर्व बँकांच्या डेबिट कार्डमार्फत मायक्रो ATMद्वारे तात्काळ रक्कम रुपये 10,000पर्यंतची रोख रक्कम काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. आणि आपण सभासद पाल्यांचा गुणगौरव प्रत्येक विभागात आपण करत आहोत. संस्थेच्या सर्व सभासदांकरता पे क्रेडिट ATM prepaid कार्डची सुद्धा सुविधा आपण केलेली आहे. आज रोजी संस्थेचे एकूण कर्मचारी 254 असून अधिकारी 94 आणि कर्मचारी 160 असे 254 कर्मचारी कार्यरत आहे आणि ते आपल्याला अधिक चांगली सेवा देतात. याप्रमाणे संस्थेचा आर्थिक दृष्टीचे आपल्या पुढे मांडलेला आहे आणि तो संस्थेचा आर्थिक दृष्टीसुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तरी मी माझे दोन शब्द थांबवतो.